स्वागत आहे तुमचं Aaiverse. प्रत्येक आईसाठी एक पवित्र जागा, जिथे आपण गर्भावस्थेतील सुरक्षितता, पोषण, मानसिक शांती आणि आध्यात्मिक अनुभव यावर सखोल चर्चा करतो. मी तुमच्यासोबतच आहे आणि आज आपण जाणून घेणार आहोत की चरक संहितामधील गर्भिणी परिचर्या म्हणजेच गर्भवती महिलांसाठी आदर्श आयुर्वेदिक मार्गदर्शन काय आहे. गर्भावस्था हा प्रवास प्रत्येक आईसाठी अत्यंत पवित्र आणि सुंदर असतो. या प्रवासात अनेक प्रश्न येतात, शंका येतात, चिंता असतात. मी योग्य पोषण घेते आहे का? माझा गर्भ सुरक्षित आहे का? मी काय करू? तर आज आपण सर्व शंकांचे निराकरण चरक संहिताच्या ज्ञानातून बघणार आहोत. आता पाहूया पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, गर्भिणी परिचर्या म्हणजे काय आणि का महत्त्वाची आहे. गर्भिणी परिचर्या म्हणजेच गर्भवती स्त्रीसाठी आयुर्वेदाने सांगितलेली संपूर्ण काळजी, म्हणजेच तिचा आहार, जीवनशैली, मानसिक अवस्था, औषधं आणि वातावरण या सर्वांचा त्यामध्ये समावेश आहे. चरक संहितामध्ये गर्भिणीला एक तेलाने भरलेल्या पात्रासारखी संवेदनशील मानलेलं आहे. थोडासा त्रासही गर्भावर विपरीत परिणाम करू शकतो. गर्भिणी परिचर्या हे केवळ वैद्यकीय नियम नाहीयेत, तर ती एक संपूर्ण जीवनशैलीचे मार्गदर्शन आहे, जिथे आपण आहार, आचरण, विचार, मानसिक स्वास्थ्य आणि घरातील वातावरण यांचा समन्वय आवश्यक आहे. तर गर्भवती स्त्री ज्या घरात राहते ते घर स्वच्छ, शांत, प्रकाशयुक्त आणि संतुलित वातावरणात असावं. घरात उष्णता, धूळ, अनावश्यक आवाज कमी ठेवावा. माता-पिता आणि गर्भवतीने नकारात्मक विचार, क्रोध, चिंता हे सर्व टाळलं पाहिजे. संयम, सकारात्मकता, प्रार्थना, ध्यान या सर्वांचा नियमित समावेश केला पाहिजे. या ग्रंथानुसार इच्छित गुणधर्म असणारी संतती मिळवण्यासाठी मानसिक, आध्यात्मिक आणि शारीरिक तयारी खूप आवश्यक आहे. तर थोडंसं सविस्तर बघूया या परिचर्येचे मुख्य फायदे काय आहेत.
रोग, अपघात, मानसिक दुष्परिणामापासून गर्भाला सुरक्षित ठेवणे, गर्भाचा योग्य विकास आणि वाढ याकडे लक्ष देणे, मातेला शारीरिक, मानसिक आणि भावनिक समस्या मुक्तता देणे, सुखद प्रसूतीसाठी मातेची तयारी करणे, बाळसंगोपनासाठी पूर्वकल्पना म्हणजेच जन्मानंतरची काळजी आधीपासूनच नियोजित करणे, हे सर्व याचे फायदे आहेत. तर पाहूया आहार कसा असावा. आहार हा गर्भिणी परिचर्येतील सर्वात महत्त्वाचा घटक आहे. चरक संहितानुसार गर्भावस्थेतील अन्न हे तीन उद्देशासाठी असते: मातृपोषण, गर्भपोषण आणि भविष्यातील स्तनदूध निर्मिती. अन्न मधुर असावे, स्निग्ध असावे, ताजे आणि हलके पचणारे असावे. आपण जे पाणी पितो ते मधुर, स्वच्छ, हलके उष्ण तापमानाचे असावे. खूप थंड पाणी पचनावर विपरीत परिणाम करू शकते. तूप, दूध, मध हे हलके प्रोटीन पदार्थ आहारामध्ये समावेश करावे. खूप मसालेदार, अति थंड, अतिद्रव्य पदार्थ जेणेकरून आपल्या गर्भाला नुकसान होऊ शकतो ती टाळावे. तर पाहूया महिन्यांनुसार कसा आहार दिलेला आहे. सुरुवातीला एक ते दोन महिन्यांमध्ये खूप हलके दूध, द्रव आहार जो की पचनासाठी सुलभ असेल असा घ्यावा. तीन ते पाच महिन्यांमध्ये धान्य, मूग, हलके गोड पदार्थ यांचा समावेश करावा. सोबतच हलका व्यायाम, थोडी विश्रांती घ्यावी. सहा ते सात महिन्यांमध्ये स्निग्ध पदार्थ, फळे आणि प्रोटीन यांचा समावेश करावा. रक्तवर्धक औषधे घ्यावीत, पण थकवा टाळावा. आठ ते नऊ महिन्यांमध्ये हलके आहार, सहज पचणारे पदार्थ यांचा समावेश करावा. विश्रांती आणि अत्याधिक श्रम टाळावा. तर जीवनशैलीबद्दल पाहूया. चरक संहितामध्ये गृहिणीसाठी हलके, संतुलित आणि शारीरिक व सांस्कृतिक क्रियाकलाप सुचवलेले आहेत, जसे की रोज चालणे, हलकी गृहकार्य करणे, योग आणि प्राणायाम करणे. सोबतच उंच उडी, तीव्र श्रम, अत्याधिक उत्साह टाळला पाहिजे. मानसिक स्वास्थ्य देखील गर्भासाठी अत्यंत आवश्यक आहे. सकारात्मक विचार, शांत मन, प्रेमळ वातावरण याकडे विशेष लक्ष द्यावे. थोडंसं सविस्तर बघूया की मानसिक आणि आध्यात्मिक तयारी कशी असावी.
तर गर्भिणीने दुःख, भय, क्रोध, चिंता या सर्व गोष्टी टाळल्या पाहिजेत. सकारात्मक विचार, प्रार्थना, ध्यान आणि विशेष म्हणजे संकल्प म्हणजेच मॅनिफेस्टेशन या गोष्टी नियमित कराव्यात. बाळवाडी पूर्वकल्पना म्हणजेच गर्भाशय आणि जन्मानंतरच्या काळजीसाठी पूर्ण तयारी करावी. गृहस्थिती स्वच्छता, प्रकाश, हळू आवाज आणि सुरक्षित वातावरण हे सर्व मानसिक आणि आध्यात्मिक विकासासाठी खूप गरजेचे आहे. तर आता पाहूया गर्भघातक दोष म्हणजेच चरकानुसार गर्भवतीसाठी काही गोष्टी खूप अशुभ ठरतात, ज्यामुळे गर्भावर दुष्परिणाम होऊ शकतात. जसे की अतिविषेचे पदार्थ, जास्त तिखट, थंड, अतिद्रव पदार्थ टाळले पाहिजेत. अत्याधिक श्रम, उड्या, अत्यंत कठीण व्यायाम टाळला पाहिजे. मानसिक ताण, चिंता, क्रोध टाळले पाहिजे. यौन संबंध टाळले पाहिजे. अस्वच्छ वातावरण, अनियमित जीवनशैली टाळली पाहिजे. या सर्व दोष टाळण्यासाठी शारीरिक श्रम कमी करावा, मानसिक दाब नियंत्रित ठेवावा, वातावरण सुरक्षित व स्वच्छ ठेवावे आणि नियमित नियमित तपासणी करावी. गर्भस्थापक द्रव्य. चरक संहितामध्ये गर्भवती महिलेसाठी काही औषधे आणि पदार्थ सुचवले आहेत, जे गर्भाचे सुरक्षित पोषण करतात आणि मातेला मजबूत करतात. हे पदार्थ गर्भवती स्त्रीसाठी सुरक्षित, हलके पचणारे आणि पोषणयुक्त असतात. नंबर वन, शतावरी. हे औषध गर्भाशयाच्या आरोग्यासाठी खूप उपयुक्त आहे. हे रक्तवर्धक आहे आणि गर्भाच्या योग्य वाढीस मदत करतं. नंबर दोन, अश्वगंधा. मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य टिकवण्यासाठी तसेच ऊर्जा वाढवण्यासाठी गर्भवतीने अत्यंत लाभदायक असं अश्वगंधा औषध घेतलं पाहिजे. नंबर तीन, तूप आणि दूध. तूप आणि दूध स्निग्धता वाढवतात, शरीरातील पोषण संतुलित करतात तसेच उष्णता टिकवतात. नंबर चार, मध आणि तूप यांचं मिश्रण. हा पदार्थ शरीराला हलकेपणा, पोषण आणि मानसिक शांती प्रदान करतो.
गर्भवती महिलांनी या औषधांचा उपयोग वैद्यांचा सल्ला घेऊनच करावा. औषधाची गुणवत्ता, प्रमाण आणि स्रोत यावर विशेष लक्ष द्यावे. स्वतःहून औषध सुरू करणे टाळावे. तर आता पाहूया बाळ संगोपनासाठी गर्भावस्थेतच काही पूर्वतयारी कशी करता येते. चरक संहितामध्ये नवजात शिशूच्या पालन पोषणासाठी काही पूर्वसूत्रे दिली आहेत, जी गर्भवती स्त्रीच्या गर्भकाळात अंमलात आणणे उपयुक्त ठरते. या पूर्वतयारीमुळे जन्मानंतर बाळाला सुरक्षित, आरोग्यदायी आणि सुखी जीवन मिळते. जन्मानंतर बाळाला उबदार, स्वच्छ आणि सुरक्षित ठिकाणी झोपवावे. घरातील वातावरण हलके, शांत आणि स्वच्छ असावे. बाळाच्या मानसिक विकासासाठी सुरक्षित खेळणी तयार ठेवावी. या वस्तूंमध्ये बाळाचे हात, डोळे आणि मनोविकास होतो. गर्भावस्थेतच घरांमध्ये बाळासाठी योग्य जागा तयार ठेवणे, जिथे तापमान, प्रकाश आणि स्वच्छता योग्य ठेवली जाईल. आईने बाळाच्या जन्मानंतरच्या काळाची तयारी आधीच करावी. स्वतः मानसिक आणि भावनिकदृष्ट्या तयार राहावे. सकारात्मक विचार, प्रार्थना आणि ध्यान यांचा समावेश करून बाळाच्या जन्मानंतरच्या काळातील मानसिक शांती सुनिश्चित करता येते. तर आता पाहूया काही अतिरिक्त महत्त्वाचे आणि उपयुक्त टिप्स ज्या गर्भावस्थेत अंमलात आणता येतात. गर्भवतीने डॉक्टरांकडून नियमित तपासणी करून घेणे खूप आवश्यक आहे, ज्यामुळे गर्भाचे आणि आईचे स्वास्थ्य दोन्हीही राखले जाते. रोज थोडा योग आणि श्वासाचे व्यायाम केल्याने शरीर आणि मन दोन्हीही संतुलित राहते. पुरेशी झोप आणि विश्रांती गर्भाच्या आरोग्यासाठी अत्यावश्यक आहे. नकारात्मक विचार, चिंता, क्रोध टाळणे, तर सकारात्मक विचार, प्रार्थना आणि ध्यान यांचा समावेश करणे. घरातील स्वच्छता, योग्य प्रकाश, शांतता, हवेची सफाई हे सर्व गर्भाच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक आहे.
तर महिन्यांनुसार आहार, जसे की स्निग्ध पदार्थ, ताजे फळे, दूध व तूप यांचा समावेश, अत्याधिक तिखट, अत्यंत थंड आणि विषारी पदार्थ टाळणे, दररोज व्यायाम, पोषण, मानसिक आणि आध्यात्मिक विचारांचा जीवनशैलीत संतुलित समावेश केला पाहिजे. या टिप्स अंमलात आणल्यास गर्भावस्थेत शरीर आणि मन दोन्ही स्वस्थ राहतात, बाळ सुरक्षित आणि पोषित राहतो आणि प्रसूतीचा अनुभव आनंददायी होतो. तर आज आपण पाहिलं की चरकसंहिता मधील गर्भिणी परिचर्या गर्भवती स्त्रियांना संपूर्ण मार्गदर्शन देते. आहार, जीवनशैली, मानसिक आध्यात्मिक शुद्धता, गर्भोपघातक कारणे, गर्भस्थापक औषधे आणि बाळसंगोपन पूर्वकल्पना या सर्वांचा यामध्ये समावेश आहे. तीन मुख्य स्तंभ: मासानुसार आहार विहार, गर्भोपघातक दोष टाळणे, गर्भस्थापक द्रव्ये यांचा समन्वय गर्भ आणि मातेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आधुनिक वैद्यकीय तपासणी आणि आयुर्वेदिक मार्गदर्शन एकत्रित केल्यास सुरक्षित आणि सुखद प्रसूती साधता येते. मातृत्वाचा हा प्रवास पवित्र आहे, तर काळजी, प्रेम आणि योग्य मार्गदर्शन यामुळे हा प्रवास आनंददायी होतो. तर मातांनो, मी आशा करते की आजचा हा प्रवास तुम्हाला उपयुक्त वाटला असेल. Aaiverseमध्ये तुम्हाला नेहमीच या प्रकारची माहिती, मार्गदर्शन आणि प्रेमळ समर्थन मिळत राहील. तर सुरक्षित राहा, प्रेमळ राहा आणि गर्भावस्थेचा प्रत्येक क्षण आनंदात अनुभवायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. Happy pregnancy.